हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त आहे आणि तुम्ही पण छानच असता. आणि थंडी आहे का तुमच्याकडं? मग आमच्याकडं आत्ता थंडी नाही, जराशी थोडीशी वाढत वाढत चालली. आणि आज मी खूप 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 खुश आहे आणि कारण तुम्हाला पण सांगणार आहे आणि कशामुळं. खूप दिवसापूर्वी मी ह्या वेळेची वाट पाहत होते, ती आत्ता पूर्ण झाला आहे. ती दिवस आत्ता आलेला आहे. खूप छान वाटतंय. तर चला, मी तुम्हाला दाखवते काय आलं आहे आणि काय नाही. त्याच्यामुळं थोडंसं लेट झालं बरं का व्हिडिओ पण, आणि थोडंसं ही यायचं पण ती थोडंसं लेट झालं आहे. तर चला, काय तर मी तुम्हाला लवकर दाखवते. तर हो का, ही आले. खूप दिवस या दिवसाची वाट बघून होते. खूप दिवसापासून हे स्वप्न होतं, ते आलं, आज आलं आहे आता. तर चला, सोडून दाखवते मी. हो का, ही आले. छान आहे ना? आता ही thank you, thank you सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, तुमच्या सर्वांच्या ह्याने मी आज इथपर्यंत पोचले. मी तुमची सर्वांची खूप आभारी आहे. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आज पोचले. सर्वांचे खूप खूप मनापासून आभारी आहे. सर्वांनी मला खूप सपोर्ट केला, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोचले आहे की Thank you so much सर्वांना. तर थोडंसं लेट झालं बरं का, माझी काही चुकीच्या कारणामुळं थोडंसं लेट झालं. आता जवळजवळ खूप सबस्क्रायबर वाढत गेल्यात आणि हे सिल्वर प्ले बटन माझं थोडंसं लेटच झालं आहे. तर असू द्या, चला. कसं आहे? छान आहे ना? फक्त तुमच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत पोचले. Thank you, thank you, thank you, thank you. आणि अंधार झाला आहे, उशीर पण झाला आहे व्हिडिओ बनवायला, कारण खूप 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 राडा आहे. असू द्या, चला.